राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, केंद्र सरकारमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचं आहे. मग तरीसुद्धा प्रश्न का सोडवता येत नाही हा मुद्दा आहे. जर 50%च्या वर आरक्षण जाणार असेल तर तशी तरतूद करण्यासाठी केंद्र सरकारनीच संविधानिक बदल केला पाहिजे. म्हणून मी मनोजदादा जरांगेंना तेव्हा असं सुचवलं होतं की तुम्ही महाराष्ट्रात कुठेही मोर्चा न काढता थेट आता दिल्लीला मोर्चा काढला पाहिजे आणि नरेंद्र मोदींकडेच मागणी केली पाहिजे. आवश्यकता असेल तर नरेंद्र मोदींच्या घरासमोर मोर्चा काढला पाहिजे. मनोजदादा जरांगे यांची ही मागणी संविधानिक आहे. हा त्रिसूत्रीवर जर आरक्षण मागण्यात आलं आणि ते तशा पद्धतीने देण्यात आलं तरच ते टिकाऊ आरक्षण होणार आहे. नारायण राणे आयोग हा होता, तो बोगस स्वरूपाचा बरेचदा अहवाल होता. संविधानिक पेचप्रसंगाची परिस्थिती राजकीय लोकांनी ओढवून आणलेली आहे. राजकीय पक्षाची इच्छाशक्ती साधारणतः आरक्षण देण्याकडे कल नसलेली आहे.
लक्ष्मण हाके.
लक्ष्मण हाके यांना उभं करण्यात आलं किंवा तुम्ही ओबीसीचं आरक्षणाची मागणी जी आहे ती लावून धरा, ओबीसीचा मोर्चा काढीन अशी धमकी द्या. की ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना एक प्यादा म्हणून काढलं जाते आणि त्यांच्यातर्फे वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या केल्या जातात, घोषणा केल्या जातात किंवा.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की Manoj Jarange Patil यांचं आरक्षण जोरात पेटलेलं आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं अशी त्यांची मागणी आहे. ते आंदोलन मुंबईमध्ये सुरू आहे, परंतु ते आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर या अनुषंगाने मी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ वकील आणि सामाजिक कार्यकर्ते Asim Sarode साहेब यांना मी भेटायला आलेलो आहे. तर आसिमजी, लय भारीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, दोन मुद्द्याने आपण चर्चा करू. पहिल्यांदा सामाजिक अँगलने की तिथं लोक उपोषणासाठी आलेले आहेत, जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या त्या मागणीच्या संदर्भाने मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि त्यांची फार हेळसांड केली जाते. तर या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
कोणतंही आंदोलन साधारणतः असं नाही आहे की ज्याच्यामध्ये आंदोलनकर्त्यांच्या हालापेष्टा झाल्या नाही. आपण स्वातंत्र्य संग्रामापासून अनेक आंदोलनं पाहिलेत, आपल्याला असं दिसते की जे न्यायाची मागणी करतात, हक्क मागतात, त्या हक्कांची मागणी करणंच खरं तर कठीण आहे. आणि अन्याय झाल्याशिवाय, अन्याय सहन करण्याची तयारी असल्याशिवाय लोकशाहीमध्ये मागितल्यावर सुद्धा हक्क मिळत नाही. आणि त्याचा अनुभव मराठा आरक्षण मोर्चामध्ये असलेल्या सगळ्यांना आता येतो आहे. खरं तर आपल्याच देशामध्ये आपण स्वतंत्र भारतात राहत असताना राज्य सरकारने आंदोलनकर्त्यांची अवहेलना होईल अशा पद्धतीने काही सूचना दिलेल्या आहेत असं जे लोक म्हणत आहेत ते जर खरं असेल तर ते अत्यंत दुर्दैवी आहे. तसं असायला नको होतं. त्यांना राहायला, खायला जागा, त्याची व्यवस्था, ही व्यवस्थापन करणं राज्य सरकारला सहज शक्य आहे. एवढ्या आपण करोडो रुपयाच्या जाहिराती पाहतो, श्रेयाची एक स्पर्धा सुरू असलेली पाहतो. कुणाचा तरी वाढदिवस होतो तेव्हा हजारो लाखो बॅनर लागलेले आपण पाहतो. या अशा सगळ्या फुटकळ गोष्टींवर खर्च करायला ज्या राजकीय नेत्यांजवळ पैसा आहे त्यांनी मराठा आरक्षणामध्ये आरक्षणाची मागणी करणाऱ्या लोकांची व्यवस्था करू नये आणि त्यांची जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, पाणी पिण्याची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था न करता त्यांना हवालदिल अवस्थेत राहावं लागलं पाहिजे अशी जर योजना केली असेल तर ते अमानुषसुद्धा आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, तुम्ही कायदा क्षेत्रात काम करता, तुम्ही अनुभवी आहात, तर ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण मागणं हे कायदेशीर दृष्ट्या योग्य आहे का? ते टिकू शकेल का?
हा एक खूप मोठा संविधानिक मुद्दा आहे आणि त्याच्यामध्ये आरक्षण हे टिकाऊ पद्धतीने कसं होणार किंवा नाही होणार याच्याबद्दल आता राजकारण गुंतागुंतीचं झालेलं असल्यामुळे राजकीय पक्षाची इच्छाशक्ती साधारणतः आरक्षण देण्याकडे कल नसलेली आहे आणि त्यामुळे जेव्हा राजकीय मुद्दा होतो तेव्हा आपल्याला अधिक जास्त समर्पक विचार करता आला पाहिजे, हे आंदोलनात सहभागी झालेल्या सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. म्हणजे जसं आता मी सांगितलं की हा संविधानिक मुद्दा आहे. संविधानिक मुद्दा का आहे तर भारतीय संविधानामध्ये जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये घटना समितीच्या तिथे भाषण करताना सांगितलं होतं की समानतेचा अधिकार हा महत्त्वाचा हक्क आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंनी जेव्हा ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन मांडलं भारतीय संविधानासंदर्भात, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की प्रत्येकाला समानतेचा हक्क असणारा देश म्हणून आपलं हे स्वातंत्र्य आपल्याला निर्माण करायचं आहे. या दोघांचे विचार आपण पाहिले तर सगळ्यांना समानतेच्या पातळीवर आणायचं आहे ही राजकीय इच्छाशक्ती आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पंडित जवाहरलाल नेहरू या दोघांच्या विचारातून दिसलेली आहे. मग आता ते आणण्यासाठी प्रयत्न करणं हे आता होताना दिसते का, याचं उत्तर नाही असं आहे. सगळेजण आपलं राजकारण टिकलं पाहिजे, आपली सत्ता टिकली पाहिजे यासाठी प्रयत्न करताना दिसतात, पण मूलभूत प्रश्नांवर काम करताना कुणीही दिसत नाही. मग आता दुसरी गोष्ट अशी आहे की या घटना समितीत झालेल्या डॉक्टर आंबेडकरांच्या भाषणाचा संदर्भ आपण घेतला, त्यांनी लिहिलेलं जे संविधान आहे जे सर्वसमावेशक सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांचा विकास झाला पाहिजे अशा एका अत्यंत सकारात्मक धारणेतून संविधान लिहिलेलं आहे. <clears throat> त्याचा उद्देश जरी आपण पाहिला तरी आपल्या हे लक्षात येते की लोकांना समानतेच्या पातळीवर आणण्यासाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजे हे त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. आणि मग समानता आणण्यासाठी काय करायचं तर वेळप्रसंगी काही लोकांना विशेष सोयी सुविधा दिल्या तरी चालतील.
असं म्हणून आरक्षणाचा विचार हा आलेला आहे. म्हणजे भारतीय संविधानात आरक्षण असा विचार लिहिलेला नाही, पण आपण नंतर तो एक व्यावहारिक मार्ग म्हणून स्वीकारला आणि तो संविधानिक करताना किंवा संविधानिक आहे असं आपल्यापर्यंत येताना हे आपल्या लक्षात आलं की असमान पातळीवर असलेल्या समाज समूहांना आपण समान स्पर्धेमध्ये उतरू शकत नाही. मग त्यांना समान स्पर्धेमध्ये आणायचं असेल तर अपवाद करावा लागेल आपल्याला की काही जे समाज मागासलेले आहेत, मागे राहिलेले आहेत, त्यांना पुढे आणण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात आरक्षण ही सोय दिली पाहिजे आणि म्हणून आरक्षण जे आहे ते अपवादात्मक परिस्थितीत दिलं पाहिजे अशी रचना भारतीय संविधानाने स्वीकारलेली आहे. मग सरसकट आरक्षण नाही, पण अपवादात्मक परिस्थितीत ते देण्यात येईल. आणि अपवाद जो आहे तो काही नियम असू शकत नाही आणि म्हणून आपण प्रत्येकाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशी मागणी करू शकत नाही. हा एक मुद्दा झाला संविधानाचा. मग संविधान जसं जसं पुढे आलं तसं आपण पाहतो की इंदिरा साहनी या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी निर्णय दिला की 50% जास्त रिझर्वेशनची मर्यादा म्हणजे आरक्षणाची मर्यादा वाढवता येणार नाही, कारण की तसं झालं तर ते रिव्हर्स रिझर्वेशन होईल. रिव्हर्स रिझर्वेशन म्हणजे काय, ज्यांना आरक्षण दिलेलं आहे ते घटकच इतक्या मोठ्या संख्येने असतील की ज्यांना आरक्षण मिळालं नाही ते घटक छोट्याशा प्रमाणात राहतील, तर ते रिव्हर्स रिझर्वेशन सुद्धा संविधानाला चालणार नाही असं इंदिरा साहनीच्या केसमध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणतोय की ही संविधानिक पेचप्रसंगाची परिस्थिती राजकीय लोकांनी ओढवून आणलेली आहे. सातत्याने आंदोलनं झाले, चळवळी झाल्या, मागण्या झाल्या, पण त्याला राजकीय स्वरूपात टॅकल करण्यात आलं. टॅकल करण्यात आलं म्हणजे टोलवण्यात आलं असं मी म्हणतो. हां, आता याच्यामध्ये प्रत्येक वेळेस ते राजकीय कारणं आपल्याला दिसतात आणि म्हणून मग आरक्षणाची मागणी अजूनही परत जोरकसपणे मांडण्याची लोकांना गरज पडली आणि पाऊस पाणी याचा विचार न करता अनेक लोक चालत मुंबईकडे गेले. मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी लोक जमण्याची परिस्थिती ज्या ज्या राजकीय लोकांनी केली ते आज सगळे सत्तेमध्ये सहभागी आहेत.
सर, तुम्ही बोलला की अपवादात्मक परिस्थितीत आरक्षण देण्याविषयी तुम्ही सांगितलं, तर मराठा समाजाला तसं करता येऊ शकतं का हे अपवादात्मक परिस्थितीमध्ये? म्हणजे तशी परिस्थिती आहे का आणि ओबीसी मध्ये देता येऊ शकतं का?
आता त्या संदर्भात सुद्धा वेळोवेळी आपण पाहतो की काही समित्या झाल्या, आयोग झाले, आयोगामागून आयोग येत गेले आणि त्यांनी जे काम केलं ते थातूरमातूर स्वरूपाचं केलं.
अच्छा,
म्हणजे आत्ता या काळामध्ये नजीकच्या काळामध्ये जे आयोग झाले ते मी सांगतो, जुने खूप आपण सांगून फायदा नाही. आत्ता एक नारायण राणे आयोग हा होता.
बरोबर.
मग नारायण राणे आयोगाने त्या संदर्भातला अभ्यास करत असताना इम्पेरिकल डेटा ज्याला आपण म्हणतो की अनुभवाच्या आधारे सिद्ध झालेली माहिती एकत्रित करताना, संकलित करताना त्यांनी घाईघाईने राजकीय सोयीसाठी अहवाल तयार केला. तो बोगस स्वरूपाचा बरेचदा अहवाल होता. मग तो टेबल मेड रिपोर्ट आपण त्याला म्हणतो की रूममध्ये बसायचं आणि एक अहवाल तयार करायचा. विनाकारणच आपले ते महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी फिरल्यासारखं त्यांनी हे केलं, प्रदर्शन केलं, परंतु जो डेटा आहे, इम्पेरिकल डेटा, तो चुकीच्या पद्धतीने गोळा केला. मग दुसरं असते की म्हणजे त्रिसूत्री सांगितली आहे इंदिरा साहनीच्या केसमध्ये, एकतर तो समाज मागासलेला असला पाहिजे, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिकदृष्ट्या मागासलेला समाज असला पाहिजे. मग आता त्या सांस्कृतिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेला समाज आहे की नाही याबद्दलचा अहवाल मागासवर्ग आयोगाने केला पाहिजे. मग यापूर्वी जो मागासवर्ग आयोग होता त्यांच्याकडून सुद्धा अकॉर्डिंग टू ऑर्डर म्हणजे राजकीय सोयीच्या नुसार तसा तसा अहवाल करा असे आदेश देऊन अहवाल तयार करण्यात आला. दुसरीकडे इम्पेरिकल डेटाचा अहवाल नारायण राणे समितीकडून ऑर्डर देऊन करण्यात आला की असा पाहिजे, आपल्याला आता प्रश्न संपवायचा आहे. आणि मग तिसरं असते की 50%च्या वर आरक्षण गेलं नाही पाहिजे. या त्रिसूत्रीवर जर आरक्षण मागण्यात आलं आणि ते तशा पद्धतीने देण्यात आलं तरच ते टिकाऊ आरक्षण होणार आहे. आतापर्यंत मी जसं आपल्याला सांगितलं की मागासवर्ग आयोगाने अजूनही मराठा समाजाला मागास असं ठरवताना अभ्यासपूर्ण पद्धतीने कोणताही अहवाल तयार केलेला नाही. यापूर्वीचे जे अहवाल आहे ते टिकाऊ झाले नाही. नारायण राणे समितीने जो अहवाल इम्पेरिकल डेटाचा केला तो सुद्धा थातूर मातूर स्वरूपाचा, दिखाऊ स्वरूपाचा, राजकीय सोयीसाठी केलेला असल्यामुळे तो सुद्धा टिकाऊ ठरलेला नाही. आणि म्हणून मग आरक्षण देण्यात येते, न्यायालयात ते टिकत नाही. मग न्यायालयात टिकण्यासाठी आता अभ्यासपूर्ण पद्धतीने या विषयाची तड लावण्यात आली पाहिजे.
सर, जरांगे पाटील असे म्हणतायत की अनेक जणांना कुणबी दाखले मिळत आहेत, म्हणजे कुणबी रेफरन्स मिळतोय जुन्या डॉक्युमेंट्समध्ये, हैदराबाद संस्थानातले असतील किंवा सातारा संस्थांमधले असतील, तर त्या आधारे त्या कुणबींच्या म्हणजे ते जे काय कागदपत्र मिळत आहेत त्या आधारे सरसकट सगळ्या मराठ्यांना कुणबी ठरवता येऊ शकतं का?
हे बघा, जे कुणबी आहे असं सिद्ध करतील त्यांना आत्ताच कुणबी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळू शकतं, तो मुद्दा नाही आहे.
बरोबर.
पण सरसकट सगळ्यांना मराठा असलेल्यांना कुणबी प्रवर्गात घ्या असं जेव्हा म्हणण्यात येते तेव्हा मग ते मी जसं सांगितलं ते त्रिसूत्रीच्या आधारे तशा पद्धतीने करावं लागेल. आणि मनोजदादा जरांगे यांची ही मागणी संविधानिक आहे की 50%च्या वर जायचं नसेल तर OBC कॅटेगरीतूनच आत्ता ते आरक्षण मिळू शकतं. मग आता तसं जर OBCच्या कॅटेगरीतून आरक्षण मागण्याचे प्रयत्न सुरू असेल तर आपण हे समजून घेतलं पाहिजे की SC ST कॅटेगरीमध्ये आत्ताच 22.5% रिझर्वेशन आहे. म्हणजे 50%पैकी 22.5% हे SC STसाठी गेलं. मग आता त्यातलं उरलं असेल ते 26-27%, त्याच्यामधल्या OBCमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. असं करताना OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही त्यांचं आरक्षण कमी होणार नाही, अशा पद्धतीने समाविष्ट कसं करून घ्यायचं हा मुद्दा आता सरकारसमोरचा पेचप्रसंग आहे.
अच्छा,
आणि त्याची सोडवणूक करायची असेल तर मनाची प्रामाणिकता पाहिजे, नियत साफ पाहिजे, राजकारण विरहित पद्धतीने विचार करता आला पाहिजे. तसं कोणीही करताना आता दिसत नाही. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप आणि सत्ता स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी आपले माणसं काही जणांनी उभे केलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे आता लोक जे बोलतात सध्या की आपले कोण हाके, लक्ष्मण हाके यांना उभं करण्यात आलं किंवा तुम्ही ओबीसीचं आरक्षणाची मागणी जी आहे ती लावून धरा, ओबीसीचा मोर्चा काढीन अशी धमकी द्या.
हा, लक्ष्मण हाके.
तिकडे नागपूरला काही ओबीसी नेत्यांना एकत्र घेऊन ओबीसी समाजातल्या तिथे चक्री स्वरूपाचं, फिरत्या स्वरूपाचं काहीतरी आंदोलन करायचं अशी घोषणा करण्यात आलेली आहे. दुसरीकडे आपण पाहतो की ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना एक प्यादा म्हणून काढलं जाते आणि त्यांच्यातर्फे वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या केल्या जातात, घोषणा केल्या जातात किंवा काहीही बरळलं जाते. असं चालणार नाही. म्हणून मी म्हटलं की मनाची सफाई असेल, स्वच्छ असेल मन आणि खरोखर उपाय शोधायचा असेल तर मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष उभे करणारे सगळे जे नेते आहेत आत्ताचे ते चूक करत आहेत. त्यांनी तसं करायला नको. सोल्युशन काढायचं असेल तर भांडणं न लावता सामंजस्याने हे करावं लागेल. म्हणजे ओबीसी समाज, मराठा समाज यांना एकत्र बसून त्यांच्यातून सामंजस्याने मार्ग काढण्यासाठी मोठ्या मनाचं प्रामाणिक सरकार पाहिजे, तरच याच्यातून मार्ग निघू शकेल असं मला वाटतं.
सर, तुम्ही म्हणजे आता जर बघितलं तर सरकारची आरक्षण द्यायची मानसिकता नाही. Manoj Jarange Patil म्हणतात की मी आरक्षण घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. यापूर्वी त्यांची फसवणूक झाली एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना. तर तुम्हाला काय वाटतंय की हे कुठलं वळण घेईल हे आंदोलन आणि पुढे काय काय होऊ शकतं? तुमचा अंदाज, तुमचा अनालिसिस काय?
पण आता संविधानिक बदल केल्याशिवाय काही आरक्षण टिकाऊ स्वरूपाचं होऊ शकणार नाही. म्हणून इथेच आता तुम्ही बसून जिथे इंटरव्ह्यू घेताय तिथेच मनोजदादा जरांगे आले होते, इथे बसले होते, माझ्याशी बरेचदा त्यांनी चर्चा केली आणि तेव्हा मी त्यांना सांगितलं की जर 50%च्या वर आरक्षण जाणार असेल तर तशी तरतूद करण्यासाठी केंद्र सरकारनेच संविधानिक बदल केला पाहिजे.
बरं. अच्छा,
तो संविधानिक बदल केल्याशिवाय अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचा राज्य सरकारचा जो अधिकार आहे त्याचं एक्सपान्शन होत नाही आणि त्याला जर व्यापकता दिली नाही तर मग 50%च्या वर जाताच येणार नाही. 50%च्या वर जाता येणार नाही तर मग उत्तर शोधणं कठीण जाणार आहे. आता सुदैवाने राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, केंद्र सरकारमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचं आहे, मग तरीसुद्धा प्रश्न का सोडवता येत नाही हा मुद्दा आहे. म्हणून मी मनोजदादा जरांगेंना तेव्हा असं सुचवलं होतं की तुम्ही महाराष्ट्रात कुठेही मोर्चा न काढता थेट आता दिल्लीला मोर्चा काढला पाहिजे आणि नरेंद्र मोदींकडेच मागणी केली पाहिजे. आवश्यकता असेल तर नरेंद्र मोदींच्या घरासमोर मोर्चा काढला पाहिजे, त्यांना लक्षात आणून दिलं पाहिजे की आम्ही तुमच्याकडून काहीतरी मागणी करतो.
मग रात्री काही कायदे पास होत नाहीत का? अचानक कायदे आणून ते पारित होत नाही का? चर्चा न करता कायदे पारित केले जातात की नाही? मग या पार्श्वभूमीवर जर लोकांची एक मागणी असेल आरक्षणाची, तर सगळा मराठा समाज हा फार जास्त काय म्हणतो त्याला आपण उच्चभ्रू आहे, समृद्ध आहे असं समजण्याची गरज नाही. हातावर पोट असणारे जे मराठा समाजातले घटक आहेत त्या सगळ्यांचा इम्पेरिकल डेटा एकत्र करून तशा प्रकारची अभ्यासपूर्ण मागणी करण्यात आली पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो की Devendra Fadanvis आंनी जो एक मागे काहीतरी वक्तव्य केलं होतं ते खूप आता व्हायरल झालं. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला, मी पाहिला, आपण सगळ्यांनी पाहिला. लोक बघत आहेत तो व्हिडिओ, लोक विचारतात अरे हा इंटरव्ह्यू त्यांनी जो दिला होता त्यातलं जे वाक्य होतं ते तर आता त्यांना लागू होत आहे.
बरं.
त्यांनी काय म्हटलं होतं इंग्लिशमध्ये, where there is a will there is a way.
अच्छा.
नंतर त्यांनी म्हटलं where there is no will there is survey. हां, मग आता तुम्ही काय करताय? तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुमच्यामध्ये निर्णय क्षमता किंवा निर्णयाची पात्रता तुमच्यामध्ये आता आहे मुख्यमंत्री म्हणून. अशा वेळेस तुम्ही तुमचं विल नसल्याचं चिन्ह हे दाखवताय की तुम्ही परत सर्वे, परत सर्वे, परत सर्वे असं करण्याचा प्रयत्न करताय. मला असं वाटतं की आंदोलकांचा अशा प्रकारचा धडधडीत अपमान करणं हे योग्य नाही. दुसरीकडे हे सुद्धा मराठा समाजातल्या आंदोलकांनी आणि सगळ्या नेत्यांनी समजून घेतलं पाहिजे की केवळ भावनिक पातळीवर बोलून चालणार नाही, तर अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने हे कसं होऊ शकेल हे सुद्धा सांगितलं पाहिजे. म्हणजे हे सांगताना मी परत एकदा सांगतो की मनोजदादा जरांगे यांनी जे म्हटलेलं आहे की ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण द्यावं, तीच मागणी त्यांची योग्य आहे, पण ती टिकणार कशी याचा विचार केला पाहिजे.
बरं.
त्यासाठी सामंजस्य वाढवलं पाहिजे, कारण की ओबीसी प्रवर्गातलं कोणाचंही आरक्षण कमी न होता हे आरक्षण कसं द्यायचं, हा जो राजकीय पेच प्रसंग आहे त्याच्यावर उत्तर काही लगेच निघेल असं वाटत नाही.
सर, मी शेवटचा प्रश्न विचारतो की मनोज दादा जरांगेंनी हे जे आंदोलन पुकारलेलं आहे तर ते मोठं उग्र रूप धारण करत आहे, तर याचा आणि दुसऱ्या बाजूला भाजप आपण बघतोय देशभरामध्ये अशी आंदोलनं चिरडतात, ते लोकशाही त्यांनी मोडीत काढलेली आहे, संविधान मोडीत काढलेलं आहे. आणि मग मनोज दादा जरांगेंचं हे आंदोलन लोकशाहीसाठी, संविधानासाठी कितपत पोषक ठरेल, त्याचा काय फायदा होईल का?
नाही, लोकशाहीसाठीच आंदोलन खूप वेगळं असते, त्याच्यामध्ये स्वातंत्र्याची मागणी असते, त्याच्यामध्ये वर्गावर आधारित मागणी नसते.
अच्छा.
ही वर्गावर प्रवर्गावर किंवा एका समाज समूहासाठी केलेली जी मागणी आहे तिला थेट आपण स्वातंत्र्याची मागणी आहे असं म्हणू शकत नाही. परंतु विकासाकडे नेणारी ही मागणी आहे की काही जण अविकसित आहेत, त्यांच्या संदर्भातला विचार झाला पाहिजे. मी आपल्याला एक रेफरन्स देतो की माझे मित्र आहेत, लोकमतचे संपादक आहेत अहिल्यानगरचे आता, सुधीर लंके त्यांनी खूप चांगला एक लेख लिहिला आहे आणि फेसबुकवर पण त्यांनी टाकला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांचं जे म्हणणं आहे ते समजून घेतलं पाहिजे की आरक्षणामुळे सगळे प्रश्न संपतील असा भ्रम समाजाचा करून देण्यात आलेला आहे. त्या भ्रमातून सुद्धा बाहेर आलं पाहिजे. मग आरक्षण कशासाठी असा मुद्दा जर विचारला तर आरक्षण जर शिक्षणासाठी असेल, आरक्षण जर प्रगतीसाठी असेल, आरक्षण जर आरोग्य हक्कांसाठी असेल, आरक्षण जर रोजगाराच्या संधींसाठी असेल, तर हे समजून घ्यायला पाहिजे की शिक्षणाच्या संदर्भात जास्तीत जास्त बोललं गेलं पाहिजे. म्हणजे काय होतं की फीचं स्ट्रक्चर असं अवाढव्य आहे की समाजातल्या बऱ्याच लोकांना फी देता येत नाही, तेवढ्या प्रकारची फी परवडत नाही. मग सरकारची ही भूमिका असली पाहिजे, योजना त्यांच्याजवळ असली पाहिजे की आम्ही सगळ्यांसाठी मोफत शिक्षण करणार आणि दर्जा कमी न करता मोफत शिक्षण देणार. नाहीतर जिथे मोफत शिक्षण आहे तिथे दर्जा नाही असं नसलं पाहिजे. तर मग त्याच्यानंतरची पायरी आहे की शिक्षण सगळ्यांना दिल्यानंतर रोजगाराच्या संधी आहेत का? रोजगारच उपलब्ध नाही, मग आरक्षणातून प्रश्न संपणार नाही आहे तशा पद्धतीने. म्हणून शिक्षण आणि रोजगारासंदर्भात बोललं पाहिजे. जर सरकारला आता आरक्षण देता येत नसेल तर त्यांनी त्वरित सगळ्या या मराठा समाजातल्या समूहाचं जे शिक्षण आहे ते मोफत केलं पाहिजे आणि रोजगाराच्या संधी स्वतः शोधून देण्याची हमी दिली पाहिजे. आणि तोपर्यंत मग इम्पेरियल डेटा असेल, मागासवर्गीय आयोगाचा अहवाल असेल, तो कोर्टामध्ये टिकाऊ ठरेल अशा प्रकारचा वास्तविक, सत्यतापूर्ण आणि प्रामाणिक अहवाल तयार केला पाहिजे. बोगस अहवाल केले तर परत हे सगळं न्यायालयामध्ये ढासळून पडेल. म्हणून मला वाटतं की आरक्षण हा जर मानवी विकासाचा मुद्दा बनत असेल तर त्याच्याबद्दलच्या शिक्षण आणि रोजगाराच्या संधी याबद्दल जास्त आपण विचार केला पाहिजे.
धन्यवाद सर, तुम्ही फार अमूल्य अशी माहिती दिली, तुमचा वेळात वेळ काढला त्याबद्दल तुमचे लय भारीच्या वतीने आभार.
धन्यवाद. Thank you.